ना मला काय हा जो प्रकार जो सकाळी आठ साडेआठच्या दरम्यान जो घडला हिवर हिवरवाडी स्पटला तो कॅनल आहे त्या कॅनलवर ज्या टायमाला मी हिवरवाडीतच माझं घर आहे हिवरोडीतच होतो मी त्या टायमाला मला अशी बातमी मिळाली की हिवरवाडीला किरकोळ मार भांडणं झालेले आहेत तर मी चौकशी करत असताना मै चिवटे त्यांच्या रानातून दूध घेऊन निघाला होता असं कळलं आणि हे आमचा पोरगा म्हणून हा कारण गावाकडने गेला तर तो साधारणतः त्या कॅनलला आपरा रोड आहे इकडे इकडे तिकडे जायचा तर त्या कॅनलला साधारणतः हा लघूला बसला होता आणि गाडी थोडी पुढं लागली साईडला जे आता लघी लागलं अचानक गाडी थांबतच था की कोणी तर काही येऊ का होता पोरगा मग चिवटी शेवटीकडून आल्यावर महीत शिवट्याने काय केलं त्या टायमाला गाडी वळवतानी गाडी समोरच त्या महीश शेवट्याने त्याला शिवेगाळ केली शिवेगाळ करत असते मला तो शिव्या खांबून देतो मला मग थांबलो आणि महिशिव द्यायचं आणि त्यांचा सारखा वांध माझ्या माहितीने हा व्यवहार आहे ह्यांचं देणं घेणं व्यवहार आता काय खत असेल पाईपलाईन असेल आणि काय असेल त्या व्यवहारातनं एकदा जर त्याची गाडी बी आणली होती पुरावा आहे त्यांनी घरी आणून लावली होती काय कार्यकर्ते लावून बुलट वगैरे यांनी दिनं घेणं केलं त्या टायमाला माझ्या माहितीने आमचे सहकारी ज्येष्ठ नेते दशरथ कांबळे यांनी मदस्थी करू रश्मी बागाला वगैरे सांगू ती प्रबण प्र, मिटवलं होतं पैशाचं सगळं हा म्हणजे योग असं मला कळलं की आता तुमच्या माध्यमातून कळालं ह्याच्यामध्ये नाव घेतलं आदरणीय ते रेश्मी बागल आदरणीय ते प्रिज बागल यांचा कुठलाही है संबंध नाही ह्यांचा बागलाचा आणि त्यांचा मही चिवटाचा हा खाजगी व्यवहार आहे हो का राजकीय व्यवहार नाही तो खाजगी व्यवहार आहे पण ह्याच्यामध्ये मही चिवटायला एकतर आपल्या माग काय नाही म्हणजे एखादा मोठा पायलावून धरून बारका पाय कसा उठतो की मोठा पायला धरतो तसं मोठा पायला धरण्याचा प्रयत्न करतो पण माझी एक हे आहे की असे मोठ्या बातम्या किंवा कुठेतरी सत्ताधारी पक्षाचा दबाव आणून काही मागासवर्गीय खोटे धुळ दाखल करत असतील दा माझीसुद्धा पी एला एक विनंती आहे की हा मागासवर्गीय मातक समाजाचा माणूस आहे हा किरकोळ वाद झालेला आहे तुम्हाला जरी वरिष्ठांचे फोन येत असतील तर मागासवर्गीय समाज काय माफ करणार नाही जर त्याच्यावर तुम्ही जर खोटे गुन्हा दाखल जर दा मंत्र्याचा ऐकून जर करत असाल तर आम्ही सुद्धा रिपब्लिकन पक्षाचा माजी अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष या ना त्याने आदिनाथ कारखाना वाईस चेअरमन या ना एक मागासवर्गाचे म्हणून मी पस्तीस वर्ष काम करतोय जर खोटा गुणाचा दाखल झाला कर दा दा तर करमाळ पोलिटिशियनवर मागास मोर्चा मोर्चाशिवाय सोडणार नाही असं मी तुम्हाला विनंती करतो कुणाचं ऐकून कोणी सांगल एकनाथ शिंदेचा फोन असेल मी काय नाव घेणार नाही कोणाचे कोणी अमोक मंत्र्याचा असेल मंत्र्याचा पण लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटनेनुसार घटनेनुसार कलमला हवेत आणि त्या कलमानुसार आपण कायदेशीर कार्य करावं कारण गेल्या पस्तीस वर्षापासून मी राजकारण करतो पोलिटिशलला मला माहिती आहे की त्याच्यावर गुन्हा दाखल कुठला होणार आहे हे सुद्धा सांगू शकतो किरकुळ गुन्हा दाखल होणार आहे कारण एक दोन कांडळी झाल्यामुळे त्याचं घाट हाड फ्रॅक्चर झालं आहे दात फ्रॅक्चर दा झालं दा आहे हात मी बघा पाहिले सगळं आणि मी पाहत असताना सगळ्या कारमाने शहरात जायचे हिथंच शे दीडशे दोनशे कार्यकर्ते त्यामुळे जरी डॉक्टर जायला डॉक्टर तर देणार नाही पण जरी खोटं सर्टिफिकेट आणायचं वरल्या दबाव आणत असेल जर गुन्हा दाखल झाला तर रिपब्लिकन पक्षाच्या तर्फे बुलटेशनवर मोर्चा निघाली एवढंच मी आवाहन करतो आणि सदरचं पी आय सगळ्याचं व्ही ऐकून गुन्हा दाखल करावं हो आणि दोन्ही पार्टीवर दाखल करावं हो कारण एकाच पार्टीवर होऊ नये कारण चूक तजीबी आहे गाडी त्यांनी अडवी लावलेली आणि त्यांनी शिवे दिलेली आहे त्यामुळे समान गुन्हा दाखल दोघावर व्हावा हो आणि काही दिवशी कारवाई करावी हो अशी मी माझ्या पक्षाच्या वतीने विनंती करतो आपण जे आता सांगताय किंवा मागासवर्गीयांवर गुन्हा दाखल केला जातो किंवा के काय असं जर केलं तर गुन्हा मी करणार आहे मारहाणीचं समर्थन करताय का तुम्ही मारहाणीचं नाही किरकोळ वाद नाही का मारहाणी समर्थन आहे ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की रेश्मी विभागाचा संबंध नाही प्रिस बागालचा संबंध नाही तो विषय तो परत विषय तुम्ही मारहाणीचं समर्थन करताय का मारहाणीचा संबंधच करत नाही किरकोळ दाखल कराव ना त्याच्याकडून चूक झाली ना एक दोन कारवाई करावी पण त्या टायमा सुद्धा दाखल करावी ना वाईट मध्ये कट्टा असल्याचा आरोप केलाय हा म्हणून के कट्टा गावटी कट्टा असल्याचा आरोप केलाय काही सुद्धा नाही आता तो पोरगा माझ्या गावातलाच आहे ऐका ना गावटी कट्टाना ते साधी नव्हता फतक काय कट्टा नाही का आता मी म्हणाल ना कुणीतरी गोळे आणलेल्या घराला असं काय लबाड आहे सगळं कट्टा नाही काही सुद्धा नाही आता <laughs> सगळं कमीत कमी गावात बस्तीच जर राहतो ना ती आता आता आपण ज्या गोष्टी सांगताय त्यानुसार मग महेश शेवटे यांनी हॉस्पिटलमधनं त्यांची मुलाखत असताना असंही सांगितलं की आपोरणीवर सुद्धा हल्ला झाला होता आणि तो हल्ला असं समजते की तुम्हीच केला होता आप्पासाहेब झांदोर्णी असेल किंवा सूर्यकांत पाटील असेल मी मुलाखत ऐकलेली की कसं असतं ज्या ज्या गळ्यात चुका ज्या ते गळ्यात पडतात मी जर चूक केली नसेल तर मला कोण हाणेल का मग काय आपासाहेब जहादूर चूक केली असेल त्या टायमाला किंवा सूर्यकांत पाटलांनी चेक असेल त्या टायमाला मी कारखान्याचं व्हाईस चेअरमन होतो माझ्या लक्षात बाहेर आली ऐका ना पण ते काहीतरी चुका झाले तुझ्याबद्दल जे घडलं ते तुझ्या चुकीमुळे झालं तालुक्याचं राजकीय वातावरण गडूळ करण्याचा प्रयत्न असा आरोप केला गेला बागला आणि तालुक्याचा विकास केला डिगाभर बागला या तालुक्यातील जनता गावागावामध्ये तिने जर म्हणलं असं बागलाशी जा ना बागला जा माणूस आहे कुठं जा नाही अन्न चूक केले मारहाण करणं ह्याचं नेमकं समर्थन कसं होऊ शकतं तुम्ही जे म्हणला आता तेव्हा सूर्यकांत पाटील असतील किंवा अप्पासाहेब जन असतील यांना केली आहे मग चूक चूक झाली मारहाण करणं की तो मला आता ही सांगा ह्या पोरगा जर त्यांनी जातीवा जर दिल्यावर का मातंग समाजाच आहे काय जातीवर बोलला असेल तर ती पोरगा सोडणार का रक्त वाळवळ ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी आवलं सगळी त्यावर तो बोलवतो आता गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेमध्ये दे तुम्ही देखील असणार का नहीं तसा हवा आग्रह करणार माझे एवढच विनाते साहेबाला की तुमच्या पद्धतीने तुम्ही गुण दाखल करा मी म्हणणार नाही ह्याच्यावर करा करत दोन्ही पार्टीवर करा दोन्ही पार्टीवर पण तुम्ही जर ऐकून कोणत्या मंत्र्याचा फोन ऐकून जर मागास्वर्गावर अन्याय करत असता आम्ही सुद्धा आम्ही मोर्चा माडून उत्तर देणार बागल गटाची काय भूमिका आहे बागल गट बागल गट बागल गट समजत नाही ना हे नाही तुम्ही मग तुम्ही कुणाची म्हणजे मी मागा मागास्वर्गा म्हणो ना लांडग्या म्हणून माझा माणूस आहे म्हणून मागासवर्गीय बाजू होतो बागलाचा आणि ह्याचा संबंध नाही हा महेशनी जर नाव घेतलं असं तर बागलाचा संबंधच नाही महेशुग नाव घेऊन पडतो मोठा मी मागाच बनणार मोठा धरायचा द्यायचा कारण बारका ऐकत नाही मोठ्या ना मोठे जर बागलाचा आणि राजकारणाचा काहीच संबंध नाही रश्मी बागाचा संबंध नाही किंवा प्रिन्स बागलाचा संबंध नाही काही सुद्धा नाही हे फक्त बरोबर आहे नाही हे सगळं बरोबर आहे तुमची प्रतिक्रिया बरोबर आहे फक्त विषय काय गटाची भूमिका येणं महत्वाचं आहे तुम्ही बागल गटाच्या का मकाई कारखान्यात चेअर वाईट चेअर म्हणून ना तुम्ही आणि आणखी स्वातीतून तुम्ही महागार फिरताय की मी बागल गटाची भूमिकाच मांडत नाही म्हणून बागलघाटात बागल घाटात आरपी रामदास आठवल्याचा कार्यकर्ताय नाही बागल बागलघाटाशी माझा समज आहे सर्कल आहे राजकारणात इथे आहे ऐका मी बागल गटाचा म्हणून बागल गटाचा पदाधिकारी नाही बागल गटातून इथनं मी कार्यकर्ता वाईस चेअरमन होतो पक्षाचा आर पी म्हणून मग मी आम्हाला तिकीट होतो दिगाबर बागला बसलं ऐका ना ह्याचा ह्याचा अर्थ तुम्ही करून ना बागलाचा समजच नाही यात असं मी ठाममध्ये सांगतो बागला जे नाव घेतात तुम्ही फक्त आता काय आता हे मागासवर्गीय मग ह्याचं नाव कसं घ्यायचं मग ह्याला कुठंतरी टाकायचा की बाबा गटाने घाटाने सुपारी गट सुपारी देतच नाही कधी बागल गटाने मी पस्तीस वर्षात कधीच कोणाला सुपारी दिली बागलगट सर्वसामान्य माणसाचा सर्व लोकधर्मीयाचा माणूस बागलगट आहे की एका जातीच नाही आता त्याचं फक्त बोलण्यामुळे त्याला नडले नळते गुढीत बोलला तर माणूस काय बी करतो नाही त्यामुळे माझं मत आहे की बागल रश्मी त्यांना त्याला वि नाही